नमस्कार. कृष्णा नदीच्या नवीन पुलावरून, जो आयर्विन नदीला स आयर्विन पुलाला समांतर पूल बांधण्यात आलेला आहे, त्याच्यावरून आम्ही आता कृष्णा नदीच्या पाणी पातळीचा आढावा घेत आहोत. सोबत आहेत सकाळचे सहयोगी संपादक शेखर जोशी साहेब आणि आम्ही साधारण काय परिस्थिती राहील याची पाहणी करायला, थोडं बघायला, काय थोडं दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या तुलनेत काय परिस्थिती आहे, पाण्याचा वाढीचा वेग काय आहे आणि नवीन पुलानंतरची परिस्थिती कशी दिसते, तर थोडं आम्ही आलेलो आहोत. जोशीसाहेब आहेत. कृष्णा नदीची पाणी पातळी आत्ताची जी आहे ती छत्तीस फुटांच्या वरती पोचलेली आहे. वेळ झाली आहे दुपारची सव्वा बाराची आणि पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होणार हे साधारण कालच सकाळनं सांगितलं होतं पाटबंधारे विभागाच्या हवाल्यातून. त्यानुसार सोमवारी संध्याकाळी जी परिस्थिती होती पंधरा पूर्णांक सहा फूट, हे आपण बघतोय पोलीस आवाहन करतायत की थांबू नका नदीवरती जास्त वेळ. तर पंधरा पूर्णांक सहा फूट इतकी पाण्याची पातळी होती सोमवारी सायंकाळी सहा वाजता. ती काल सायंकाळी सातच्या सुमारास पंचवीस फुटांवर पोहोचली, म्हणजे नऊ फूट पाणी हे काल चोवीस तासांमध्ये वाढलं होतं. ती आज छत्तीस फुटांपर्यंत पातळी पोहोचलेली आहे, म्हणजे अकरा फूट पाणी हे काल संध्याकाळी सात ते आज दुपारी बारा या टप्प्यात वाढलेलं आहे. याचं कारण स्पष्ट आहे, पाऊस तुलनेत आपल्याकडे कमी आहे, ओढ्यांचा फ्लो पण कमी आहे, तरीही पाणी वाढतं. याचा अर्थ आहे की कोयना नदीतून जे पंच्याण्णव हजार तीनशे क्युसेक विसर्ग केला जातोय हा मुख्य भाग आहे आणि हे जे पाणी येतं हे बहुतांश पाणी हे धरणातलं आहे. पावसाचं पाणी फार कमी आहे याच्यामध्ये. धरणात जे पाणी साठवलं गेलं हे ते नियमा नियम नियमित आहे, नियमबाह्य आहे, हा पुन्हा वादाचा विषय आहे. एवढा धरण भरायला पाहिजे होतं, आत्ता नाही पाहिजे होतं, गडबड केली का, याच्यावर चर्चा होत राहील. पण सध्याची परिस्थिती आहे त्यानुसार सांगली धोक्याच्या पातळीकडं सांगलीतलं पाणी जात आहे. चाळीस फूट ही सांगलीची इशारा पातळी आहे आणि पंचेचाळीस फुटांवर पाणी गेलं की धोक्याची पातळी सुरू होते. आणि परिस्थिती अशी आहे की पंचेचाळीस फुटापर्यंत पाणी जाऊ शकतं असं म्हणू शकतो आपण आता. अर्थात पाऊस थोडा उघडलेला आहे, वातावरण तुलनेत कालच्या स्वच्छ आहे. पाऊस थांबल्यामुळं एक थोडा दिलासा मिळाला असं म्हणायला हरकत नाही. पण तरीही नवजा, महाबळेश्वर आणि कोयना पाणलोट क्षेत्र या ठिकाणी गेल्या चोवीस तासात जवळपास साडेतीनशे मिलीमीटरहून अधिक पाऊस पडलेला आहे. नवज्यात आपण काल जसं मी फेसबुकला म्हणलं होतं की नवज्यामध्ये दिवसा जेवढा पाऊस पडतो त्याच्या तुलनेत रात्रीतला पाऊस हा तेवढाच असतो आणि तसंच घडलं. दिवसभरात दोनशे दोन मिलीमीटर आणि रात्रीमध्ये एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी झाला, असा म्हणून तीनशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद काल नवज्यामध्ये झालेली आहे. आणि हे सगळं पाणी जे दिसतं हे नवजाचं आहे, कोयनेतलं आहे आणि एकूणच आपल्या भागातले जे ओढे नाले येत आहेत, येरळा नदी येते आहे, पुढं आपल्याला इथनं दोन अडीच किलोमीटरवरती हरिपूरला वारणेचा संगम होतोय. या सगळ्या पातळीवरती हे जे काही दिसतंय चित्र हे सांगलीकरांचं टेन्शन वाढवणार आहे. पुढचे चोवीस तास सांगलीकरांसाठी अत्यंत काळजीचे असणार आहेत, कारण पाण्याचा जो काही फ्लो आहे वाढणारा तो झपाट्यानं वाढतोय. म्हणजे दक्षता घ्यावी इतका नक्कीच हा फ्लो आहे. अगदी निवांत घरात बसावं आणि कधी वाढते वाढू दे पाणी बघूया अशी अशी परिस्थिती राहिलेली नाही आता या टप्प्यावर. अर्थात पाऊस जर थांबला आणि कोयनेत येणारं पाणी जे आहे, कोयनेतला एवा आहे तो जर कमी झाला, जो साधारण नव्वद एक्क्याण्णव क्युसेक आहे, नव्वद हजार क्युसेक आहे, सॉरी नव्वद ते एक्क्याण्णव हजार क्युसेक आहे आणि विसर्ग होतो तो पंच्याण्णव हजार क्युसेक होतो आहे. तर तो एवा कमी झाला तर मग कोयनेतला विसर्ग कमी होईल आणि कोयनेतला विसर्ग कमी झाला तर मात्र नदीची पाणी पातळी ही स्थिर होऊन काही काळानंतर ती उतरायला लागेल. अर्थात हे सगळं अवलंबून आहे नवजा महाबळेश्वर आणि कोयना पाणलोट क्षेत्रातल्या पावसावरती आणि सोबतच सांगली जिल्ह्यात जो काही पाऊस होतोय, शिराळ्यामध्ये जो पाऊस होतोय त्या पावसाच्या प्रमाणावरती या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आता साधारण आपण या नवीन पुलावरनं चित्र बघतोय, हे आयर्विन पुलाचं दर्शन आपण घेतोय. सगळी परिस्थिती, हा नवीन पूल आहे जो आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून बांधला गेला. बराच वाद झाला या पुलाबद्दल, आवश्यक अनावश्यक, सांगलीचा वाहतुकीचा ताण कमी होणार वाढणार, बाजारपेठांमध्ये या पुलामुळे काय परिणाम होणार वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. तोच हा पूल आणि या पुलावरून आपण आता सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाण्याचा साधारण आढावा घेतोय. हा जलाशय, हे विस्तीर्ण पात्र कृष्णा नदीचं, जवळपास इकडं अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठानचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या पायऱ्यांना पाणी लागलेलं आहे. इकडं आपण बघू शकतो वसंतदादा स्मारकाच्या जवळपास पायऱ्यांपर्यंत पाणी पोचलेलं आहे. इकडं सांगलीवाडीचा घाट आहे तो पूर्ण बुडालेला आहे. बांबूचं जे बेट आहे त्याच्यामध्ये पाणी आहे. अजून चिंचबागेत पाणी जायचं आहे. मागं जी दिसते ती साधारण चिंचबाग आहे आणि हा सगळा परिसर. आता इकडं जे समोर दिसतंय आपल्याला चित्र, या सगळ्या वसंतदादा स्मारकाच्या बॅकसाईडला स्वामी समर्थांच्या मंदिराचे जे झेंडे दिसत आहेत त्याच्या बॅकसाईडला तो सगळा मगरमच्छ कॉलनीचा परिसर आहे. सूर्यवंशी प्लॉट वगैरे सगळे भाग त्या भागात आहेत आणि तिथं सगळ्यात आधी पाणी जातं. त्या भागातले जवळपास शंभर एक कुटुंबाचं स्थलांतर काल रात्रीपासून सुरू झालं आहे. अशी साधारण परिस्थिती आहे. आपण वेळोवेळी या सगळ्या परिस्थितीचा अपडेट घेत राहू आणि कृष्णा नदीला यावर्षी पूर येणार नाही अशी अपेक्षा करूया. सध्या पूरस्थितीच्या दिशेनं आपण चाललो आहे. चाळीस फुटानंतर पूरस्थिती सुरू होईल, ती पंचेचाळीसपेक्षा जास्त होऊ नये अशी गणरायाला प्रार्थना करू. सांगलीवर संकट येऊ नये. धन्यवाद. Thank you.